शेवटी एवढंच सांगतो, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन याच निर्धारानं, याच भूमिकेत, याच ठिकाणी नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी. शेवटी एवढंच सांगतो, पुन्हा येईन,
नमस्कार मित्रांनो, मी श्याम देसकर. आपण बघत आहात लाईव्ह आपला महाराष्ट्र आणि हिंद भारत डिजिटल. महाराष्ट्रात मी पुन्हा येईन पुन्हा येईन ही चर्चा चांगलीच गाजलेली होती.
पुन्हा येईन याच निर्धारानं, याच भूमिकेत, याच ठिकाणी नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी मी पुन्हा येईन.
Devendra fadnavis यांच्या विधान जे होतं, मी पुन्हा येईन मी पुन्हा येईन, लोकांनी अनेक टीका टिप्पणी केल्या, सोशल मीडियावरती कमेंट देखील केल्या, पण मात्र Devendra fadnavis हे पुन्हा येण्याचे संकेत दिसत आहे.
गावांना जलयुक्त करण्यासाठी, शहरांचा चेहरा बदलण्यासाठी, माझ्या महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी नव महाराष्ट्राच्या
पाच तारखेला शपथविधी देखील होणार आहे. नागपूरच्या ग्रामीण भागामध्ये बॅनर लागलेला आहे, मी पुन्हा येईन.
मी पुन्हा येईन.
आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून, मी पुन्हा येईन जनतेला न्याय देण्यासाठी, विकासाचा मार्ग सुकर करण्यासाठी, सुजलाम सफलाम महाराष्ट्रासाठी असा ह्या बॅनर प्रभाग स्वर्गीय प्रभाकरराव दटके स्मृती सेवा संस्थातर्फे हा बॅनर लागलेला आहे. आपण अजून बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून, वापस आना पड़ता है नए महाराष्ट्र निर्माण के लिए, प्रग, प्रगतिशील महाराष्ट्र के लिए, एक नया पर्व शुरुआत के लिए, जनता के अधिकारों के लिए, मजबूत महाराष्ट्र के लिए, जनता को न्याय दिलाने के लिए, विकास की नई परिभाषा के लिए असा हा वाडी क्षेत्रात हा बॅनर लागलेला आहे. आणि या बॅनरची सुद्धा म्हणजे वाडी क्षेत्रातच नाही तर नागपुरात जोरदार चर्चा रंगलेली आहे. Devendra fadnavis हे पुन्हा येताना दिसत आहे असे संकेत देखील दिसत आहे. महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रातच Devendra fadnavis यांच्या समर्थनात बॅनर लागले. अनेक लोकांनी आवाहन देखील केलेले आहे की पुन्हा Devendra fadnavis हे मुख्यमंत्री झाले पाहिजे आणि जो विधान बोल केलेला होता Devendra fadnavis यांनी, मी पुन्हा येईन, तो खरा ठरण्याचे संकेत दिसत आहे. हिंद भारत डिजिटल व लाईव्ह आपला महाराष्ट्र न्यूज करिता मी श्याम देसकर, नागपूर.
शेवटी एवढंच सांगतो, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन याच निर्धारानं, याच भूमिकेत, याच ठिकाणी नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी मी पुन्हा येईन. गावांना जलयुक्त करण्यासाठी, शहरांचा चेहरा बदलण्यासाठी, माझ्या महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी, नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी मी पुन्हा येईन. माझ्या युवा मित्रांना अधिक सक्षम बनवण्यासाठी, माझ्या बळीराजाचे हात बळकट करण्यासाठी, नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी मी पुन्हा येईन. याच निर्धारानं, याच भूमिकेत, याच ठिकाणी प्रत्येक व्यक्तीची साथ घेत, त्याचा हात हातात घेत माझ्या महाराष्ट्राला एक नवीन रूप देण्यासाठी, नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी मी पुन्हा येईन.